बापाच्या जहागीरमुळे आज तिथे बसला, संजय शिरसाटांची उद्धव ठाकरेंवर टीका. प्रत्येक वेळी बाप जहागीर काढतात, मात्र उद्धव ठाकरे यांनी कोणते खड्डे खोदले? तुम्ही तुमच्या बापाची जहागिरी घेऊनच आज बसलेले आहात, कशासाठी कुणाचा बाप काढता असं वक्तव्य करून स्वतःची उंची आणखी खुजी करण्याचं काम उद्धव ठाकरे करत आहेत. त्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यापेक्षा आमच्याकडे दुसरं काही नाही असं वक्तव्य उद्धव ठाकरे यांना शोभत नाही आणि नागरिक येणाऱ्या काळात त्याचं उत्तर उद्धव ठाकरे यांना देतील या भाषेत शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केलेली आहे. पुढे बोलताना शिरसाट म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर उद्धव ठाकरे यांनी बोलणं योग्य नाही. संजय राऊत बोलले तर समजू शकतो, मोदींना वाकून नमस्कार करणारे तुम्हीच, आज तुम्ही त्यांच्या घरंदाजीवर बोलतायत. त्यांनी जर आपलं घराणं काढलं तर? त्यामुळे ज्या मोदींनी देशाच्या स्वाभिमानाचा झेंडा जगात लावला त्यांच्यावर अशा टीका करणे उद्धव ठाकरे यांना शोभत नाही. संजय राऊत जशी बडबड करतात त्यांचं कोणी मनावर घेत नाही, त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी असं बोलू नये असा माझा स्पष्ट त्यांना सल्ला आहे असं शिरसाट म्हणाले.
आणि काही महाभाग एकतीसला सरकार पडणार, नवा मुख्यमंत्री येणार, शंभर टक्के हजार टक्के जे सांगत होते त्यांचे तोंड आता बंद झाल्यामुळं आणि हा निकाल लागल्यामुळं ज्यांना यायचं होतं त्यांचे दरवाजे आता खुली झालेली आहेत. लवकरच ते शिवसेनेत येतील. त्या सगळ्या प्रोसेस या तीस तारखेपर्यंत कंप्लीट होतील हे निश्चित आहे.
अ, शिवसेनेची घटना किंवा झालेल्या ठरावांबाबत जे विधानसभा अध्यक्षांनी म्हटलेलं आहे, या संदर्भात चॅलेंज करण्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे गट जाणार आहे.
जाऊ दे ना, काय त्याला इलाज नसतो. एक निकाल लागला का त्या निकाल जर मर्जीप्रमाणे लागला नाही तर त्यांना सुप्रीम कोर्टाचे दरवाजे उघडे आहेत, त्यांनी तिथं जावं, काय आर्ग्युमेंट करायचे ते करावं. परंतु सुप्रीम कोर्टात सुद्धा विजय आमचा होईल हे मात्र निश्चित आहे. आम्हाला त्याची म्हणजे त्याला गॅरंटी म्हणा किंवा आम्हाला त्याच्याबद्दलचा आत्मविश्वास आहे.
पण काल परब यांनी सांगितलं की या संदर्भामध्ये त्यांनी घटना दुरुस्तीचं पत्र निवडणूक आयोगाला दिलं होतं आणि त्या संदर्भातला रिप्लाय सुद्धा त्यांनी दाखवला दोन हजार तेरा सालचा.
त्यांनी दिलेलं पत्र त्याच्यावर फार मोठी काही चर्चा होऊ शकते, मी ती आता चर्चा इथं करत नाही. परंतु पत्र देणं आणि पत्रामधला मजकूर असणं याला महत्त्व आहे. इनवर्ड आउटवर्डला महत्त्व नसतं, पत्रामध्ये लिहिलेल्या पॉईंट्सला महत्त्व असतं. त्याच्यामध्ये शिवसेना प्रमुखाचे पूर्ण अधिकार उद्धव ठाकरेंकडे गेलेत असं कुठेही नमूद नाही, परंतु चर्चेचा विषय आहे तो त्या इनवर्ड आउटवर्ड जरी पत्र असेल तर त्यातले मुद्दे महत्त्वाचे होते आणि त्यानुसारच नार्वेकरांनी हा दिलेला निकाल आहे.
गद्दारों से मेरा बहुत पुराना रिश्ता है, असं उद्धव ठाकरे हे मोदींना म्हणाले.
गद्दार असे त्यांचा पुराणा रिश्ता आहे हे त्यांनी आघाडी सरकार करून दाखवलेलं आहे.
गद्दार कोण हे शिवसेना प्रमुख पाहत असतील वरून, म्हणून आता ह्याची परिभाषा जी आहे ती चेंज करा. हम कैसे गद्दार हा नवीन आता अंक तुम्ही चालू करा आणि महाराष्ट्राला दाखवा की गद्दारी आम्ही कशी करू शकतो हिंदुत्ववादी मताशी, हिंदुत्ववादी जनतेशी, त्यांनी दिलेल्या मताशी. या सर्व बाबी हे तुम्हाला लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये लोक दाखवतील की गद्दारों को अभी मतदान नहीं करना है. ज्या युतीमधून म्हणून आम्ही तुम्हाला मतदान केलं, तुम्ही कुणाच्याही मांडीवर जाऊन बसतात, हे आता लोकांना कळालंय. म्हणून आता तुम्हाला सर्वसामान्य जनता स्थान देणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.